नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे एकोणसत्तर. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी अनंत देशपांडे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. पाहिजे तर जीव घेणे वार वारंवार कर, पाहिजे तर जीव घेणे वार वारंवार कर, पण विधात्या मीपणाचा एकदा संहार कर. एक संधी तर मला उजळायची देऊन बघ, जीवना मग वाटले तर तू पुन्हा अंधार कर. मी जिथे होतो तिथे अद्यापही आहे उभा, दूर तू आहेस गेली तूच अंतर पार कर. मीच दरवर्षी तुला भेटायला का यायचे, एकदा माझे निमंत्रण विठ्ठला स्वीकार कर. विसरुनी पुरुषार्थ गेला मेघ नुसता गरजला, अन म्हणे धरलीस तू अन म्हणे धरतीस तू हिरवा नवा शृंगार कर. लुप्त झाली ती आता जादू जुनी प्रणयातली, मी जरा होतो अधीर तू ला जरा प्रतिकार कर. बंद डोळ्यांनी कुणावर ठेवतो विश्वास का, प्यायच्या आधी अनंता ताकसुद्धा गार कर. पाहिजे तर जीव घेणे वार वारंवार कर, पण विधाता मीपणाचा एकदा संहार कर. अनंत सरांची ही गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत आज इथेच थांबते. धन्यवाद.